नमस्कार मंडळी, चातुर्मासाची सुरुवात या काही राशींसाठी घेऊन येणार आहे चांगले दिवस, प्रगतीच्या संधी आणि भरभराट. मित्रांनो, चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे सहा जुलै रविवारपासून आणि चातुर्मासाची समाप्ती होणार आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. या काळात भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योग निद्रा म्हणजेच निद्रावस्थेत जातात. त्यामुळे या काळात कोणतेही शुभकार्य जसे की विवाह किंवा गृहप्रवेश करणे योग्य मानले जात नाही. या काळात धार्मिक कार्यांवर अधिक लक्ष केंद्रित केले जाते, जसे की ध्यान आणि तपस्या. काही राशींसाठी हा काळ खूप शुभ असणार आहे असं म्हटलं जाते. त्यांना आर्थिक लाभ, कामात यश आणि चांगले आरोग्य मिळू शकते. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, या चातुर्मासाच्या काळात काही गोष्टी करणे शुभ मानले जाते, जसे की मान्यतानुसार गरीब आणि गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि धन दान करणे शुभ मानले जाते. तसेच या काळात भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान गणेश यांची पूजा केली जाते. तसेच या चार महिन्यांच्या काळात धार्मिक कार्य अधिक केले जातात. चातुर्मास हिंदू धर्मातील एक विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक काळ आहे, जो आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि अश्विन किंवा कार्तिक या चार महिन्यात येतो. हा काळ आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील देवशयनी एकादशीपासून सुरू होतो आणि कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील देवउठणी एकादशीपर्यंत चालतो. या काळात भगवान विष्णूंची पूजा केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात असं देखील सांगितलं जातं. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्रीहरी विष्णू. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. चातुर्मासाचा हा चार महिन्यांचा काळ मेष राशींसाठी अत्यंत शुभ साबित होऊ शकतो. या राशींच्या लोकांना बिझनेस डीलमध्ये फायदा होऊ शकतो. तसेच धनाशी संबंधित समस्या दूर होऊन त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. सोबतच हा काळ पैसे कमावण्यासाठी उत्तम राहील. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. वैवाहिक जीवन आनंदमय राहील. या काळामध्ये तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर ते पैसे परत परत मिळण्यासाठी देखील हा काळ उत्तम मानला जातोय. त्यानंतर वळूयात कुंभ राशीकडे.
कुंभ राशीच्या लोकांसाठी सुद्धा चातुर्मास लाभकारी राहणार आहे. या राशीच्या लोकांना अचानक धनलाभाचे योग बनत आहेत, त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा अधिक मजबूत झालेली पाहायला मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीत सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील, तसेच कामकाज चांगले राहील. सोबतच या राशीच्या लोकांचे आरोग्य देखील या काळामध्ये चांगले राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर तुमची नोकरी बदलायची असेल तर या काळामध्ये तुम्ही तसं करणं उत्तम राहणार आहे. त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये या काळात अधिक मुनाफा होऊ शकतो, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. त्याचबरोबर हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अतिशय उपयुक्त राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळताना दिसेल. तसेच या काळात तुम्हाला तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य मिळताना दिसेल. त्यानंतर वळूयात मीन राशीकडे. मीन राशीच्या लोकांवर या चार महिन्यांच्या काळात भगवान विष्णूंची विशेष कृपा राहणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन चांगले राहील. त्याचबरोबर प्रेमजीवनातही सकारात्मक बदल दिसून येतील. त्याचबरोबर भगवान विष्णूंच्या कृपेने तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरणही राहील. या काळात तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य प्राप्त होऊ शकते. त्याचबरोबर या काळात तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर एखाद्या सहलीला देखील जाण्याचा प्लॅन करू शकता किंवा सहलीला जाऊ शकता. त्याचबरोबर या काळामध्ये वर्षानुवर्षे तुमचे अडकलेले एखादे काम यशस्वीरित्या मार्गी लागताना सुद्धा दिसेल. तसेच या काळात तुम्ही पैसे बचत करण्यात यशस्वी व्हाल. त्याचबरोबर या काळात तुम्हाला उत्पन्नाचे अनेक स्रोत प्राप्त होतील, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. त्यानंतर वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशीसाठी हा चातुर्मासाचा काळ अतिशय लाभदायक राहणार आहे. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्त होणार आहे. तसेच या काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्ही प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणार आहात. त्याचबरोबर कन्या राशीच्या लोकांसाठी हा चार महिन्यांचा काळ त्यांच्यावरती भगवान विष्णूंची विशेष कृपा राहणार आहे. त्यामुळे नोकरी करणाऱ्यांना या काळामध्ये प्रमोशन किंवा बढतीचे योग देखील बनत आहेत. त्याचबरोबर बिझनेस करणाऱ्यांना त्यांच्या बिझनेसमध्ये प्रगती पाहायला मिळेल. त्याचबरोबर अधिक फायदा देखील झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच या चार महिन्यांच्या काळामध्ये कन्या राशींच्या लोकांचं आरोग्य उत्तम राहणार आहे. कन्या राशीच्या लोकांना या काळामध्ये मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न होऊ शकते. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे.
कर्क राशीसाठी हा चातुर्मासाचा काळ खूपच बेहतरीन राहणार आहे, कारण कर्क राशींना या काळामध्ये मानसिक शांतता लाभू शकते. त्याचबरोबर अडकलेले पैसे परत मिळण्याची देखील शक्यता आहे. तसेच हा एक शुभ काळ तुमच्यासाठी मानला जातोय. फर्निचर, वाहन तुम्ही या काळामध्ये खरेदी करू शकता. त्याचबरोबर मालमत्तेशी संबंधित खरेदीसुद्धा तुम्ही या काळामध्ये करू शकता. त्याचबरोबर या काळात तुमचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल. तसेच नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांना नफाही होऊ शकतो. कर्क राशीच्या लोकांसाठी हा चार महिन्यांचा काळ त्यांच्यासाठी प्रगती घेऊन येत आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या पाच राशी ज्यांना चातुर्मासाच्या काळामध्ये भगवान विष्णूंचा मिळणार आहे विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे आनंद आणि त्यांना होणार आहे लाभच लाभ. या चार महिन्यांच्या काळामध्ये त्यांना त्यांची प्रगती पाहायला मिळणार आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.